छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आज सगळीकडे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गडहिंग्लज शहर व तालुक्याच्या वतीने देखील आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा युवतींनी रक्तदानासाठी मोठी गर्दी केली होती. याच अनुषंगाने शिवसेनेच्या काही प्रमुख मंडळींची आजच्या या आयोजनाबद्दल अधिक माहिती दिली ते Kolhapur Liveच्या माध्यमातून.
एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. वाघरे अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
अजित, आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करताय, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं शिवसेनेसाठी, शिवसैनिकांसाठी आणि अखंड महाराष्ट्रासाठी, सर्वसामान्य लोकांच्यासाठी हा आनंदाचा दिवस साजरा करण्यासाठीच आम्ही उद्धव साहेबांचा आज वाढदिवस करतोय. मी महाराष्ट्रासाठी ह्या अर्थानं म्हणतोय की मागच्या कोरोनाच्या काळात ज्यावेळेला साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेला आणि महाराष्ट्र हाताळला त्याची नोंद ही जागतिक दर्जाला झाली आणि त्याच साहेबांच्यामुळं आम्ही आज हे दिवस बघतोय. तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही आमचं कर्तव्य शिवसैनिकांचं असू देत हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामीणच्या विभागातनं आणि गडहिंग्लज तालुक्याच्या वतीनं आदरणीय जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे सर, संपर्क प्रमुख बियाजभाई शमानजी, जिल्हाप्रमुख संभाजीराव पाटील, तालुका प्रमुख दिलीप माने, युवा सेनेचे अवधूत पाटील आणि इतर चंदगड, आजरा आणि या विभागातून आजरा तालुका प्रमुख युवराज पवार, चंदगडचे राजू रेडेकर आणि स्थानिकचे आमचे शहर प्रमुख प्रकाश रावळ आणि इतर उपशहर प्रमुख, सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत. या यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हा कार्यक्रम मी आज राबवला आहे. आम्ही या कार्यक्रमात रक्तदात्याला त्यांनी रक्त दिल्यानंतर एक त्यांना बॅग आणि एक पाण्याची बॉटल ही आम्ही पक्षाच्या वतीने देण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि मी ह्या तुमच्या माध्यमातून इथल्या सर्व नागरिकांना आवाहन करेन की अजून किमान 2 वाजेपर्यंत तरी रक्तदान शिबिर चालू राहील, सर्वांनी लाभ घ्यावा आणि यामध्ये भाग घेणाऱ्या लोकांना जे सर्टिफिकेट दिलं जाईल त्याच्यावरती त्यांना कधीही अडचण आली तर एक वर्षामध्ये तुम्ही ते सर्टिफिकेट दाखवून संबंधित ब्लड बँकेबरोबर तुम्ही एक बॅग तुम्ही वर्षातून एकदा मोफत घेऊ शकताय. यासाठी म्हणून आम्ही ह्या नियोजन केलेलं आहे. आणि परत उद्धव साहेबांना अखंड आयुष्य भरपूर लाभू देत आणि अशीच वृद्धी होत राहू देत. शिवसेनेचं वटवृक्ष हा बाळासाहेबांनी ज्यावेळेला 1966ला लावला, त्याचा आता सगळी ग्रामीणमध्ये पाळमुळं उतरलेली आहेत आणि हाच वटवृक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवरती भगवा झेंडा फडकवण्याची ताकद देऊ दे, एवढं या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
सर, हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यापाठीमागे तुमचा उद्देश काय होता?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आज आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या संकटांना सामोरं जाऊन उद्धव साहेबांनी शिवसेना आणि शिवसैनिक सांभाळले, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देणं हे आमचं काम आहे आणि यासारखं पवित्र काम असूच शकत नाही. आमचे तालुका प्रमुख अजित खोत, दिलीप माने यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे रक्तदान शिबिर होत आहे, मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक करतो. आज ग्रामीणमध्ये सगळ्याच तालुक्यांमध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चांगले उपक्रम राबवले जात आहेत. मी साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.